अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी देवीचे मुखवटे घेण्यासाठी दादर वगैरे जाणार होती, पण तिकडे जायचं माझं कॅन्सल झालं. मी Thane market ठरवलं, तेही माझं कॅन्सल झालं. तर माझे मिस्टरांनी मला वसंत विहारला म्हाडामध्ये पण शॉप आहेत, तर तिकडे जाण्यासाठी सांगितलं. तर आम्ही तिकडे गेलो, तर तिकडेही खूप सुंदर असे मुखवटे होते, साड्या होत्या आणि मग मी तिकडेच सर्व काही घेतलं आणि तेही दादर आणि ठाणा मार्केटच्या बजेटमध्येच होते.
घेऊ का तुम्हाला पण?
सो मला इकडे सगळं काही आवडलं आणि खूप चांगलं चांगलं ठेवलेलं त्यांनी.
स्टूल देऊ का बसायला? थांबा थांबा, स्टूल देते ना म्हणजे बघ.
नाही, असू द्या.
तुम्ही बघा, तुम्हाला जी आवडेल ती बाजू.
हां.
ह्या अशा त्या अंबाबाईचं घेतलं तर असं.
हिरवा. हां का? तो चांगला वाटेल का?
हा, मीडियम साईजचा. हे पण छान बसतात त्या. ह्या शिवलेल्या आहेत ना साड्या, त्यामुळे महाग आहेत ह्या ना.
हां, हां, हां. बरोबर.
ह्याची ह्याच्या मागे हे पण आहे. फोटो काढायचे आहेत.
सगळे मस्त मस्त आहेत सगळे.
हा ड्रेस छान आहे.
कलर पण छान आहेत. हां.
हा कलर चॉईस करून आणलेत ना, नाही देत होता. <laughs> म्हटलं दरवेळी घेते, मला यावेळी लवकर आली तर मला चॉईस पाहिजे म्हटलं. अरे ते एक एक डझन उचलायला लावतात, महाग साड्या आहेत ना या.
हं, हं.
दोनशे दोनशे रुपयाच्या साड्या आहेत. ह्या स्वस्त आहेत, ह्या एकशे दहा रुपयाच्या साड्या.
पण त्या पण सुंदरच वाटतायत.
त्या पण सुंदर. हा या पण शिवलेल्या आहेत, पण या ह्या पण शिवलेल्या आणि मागे त्याचं हे, ह्याला कसं चुन्या आणि ते व्यवस्थित बसतं असं ह्याला तांब्याला.
हो. हां. चांगल्याच वाटतायत. हां. फुगा होतो.
हा ह्याच नॉर्मल आहेत, ह्या सत्तर रुपये.
हां. अच्छा.
ह्या नॉर्मल, ह्याला नाही जास्त चुन्या असतात. ह्याला कसे प्रत्येक चून हे केली आहे ना, तसे हे साधे असतात, त्याच्यानं साध्या लागतात ना.
हं, हं, हं. पण ते बजेटनुसार प्रत्येकाला परवडतं ना मग.
हा प्रत्येक हा पण हल्ली सगळेजण घेतात महाग, म्हणून तर महाग आणल्या.
प्रत्येकाला हौस असते ना वेगवेगळं. छान आहेत सगळे.
आपण नेहमी मोठ्या मार्केटमध्येच ट्राय करतो की तिकडे स्वस्त मिळेल, पण छोट्या मार्केटमध्ये बी खूप स्वस्त मिळतं, हा अनुभव घेतला आहे मी आता. आणि खरंच यांच्याकडे खूप चांगली चांगली व्हरायटी होती, मला खरंच खूप आवडलेत.
काय होतं माहितीये का, सगळ्यांचं कॉपी होतं मग आधी लावलं.
शॉपिंग झाल्यानंतर आम्हाला जेवायला जायचं होतं आणि आम्हाला मामलेदारची मिसळ खायची होती, जी ठाण्याला मिळते. पण आम्ही ठाण्यात जाणारच नव्हतो, तर आता कुठे खाणार. तर वसंत विहारलाही सेम मिसळ मिळते, तर आम्ही तिकडेच गेलो आणि तिकडे मिसळ वगैरे खाल्ली आणि खाऊन पिऊन मस्त घरी आलो. जवळच्या जवळ शॉपिंग पण झाली, खाणं पण झालं आणि फिरणं पण झालं. Thank you so much. Thank you.